अप्रतिम दृष्ट लागण्यासारखा कार्यक्रम रमेश अप्पाने आयोजित केला रमेश अप्पाला आमच्या नवनाथ खैराचा खुट्टा म्हणाले ते खरं खैराचा खुट्टा काही मी ते वापरणार नाही पण न भूतो ना न अपेक्षित मला तर वाटत नव्हतं की आप्पा ह्या मतदारसंघातून विजयी होतील म्हणून द्वेष म्हणून आप्पाचा द्वेष नाहीये कसं पाडू शकतील हे कसं होईल तर ते, ते मागे इंदिरा गांधी थांबल्या होत्या आता अशोकराव चव्हाण साहेबाची माफी म्हणून सांगतो होता मागेच काढायला काय हरकत नाही आणि ते पडल्या आणि बातम्या गेल्या पत्रकाराकडे हे इंदिरा गांधी एक लाखोसे चल रही आहे म्हणून तर तो, तो सांगणारा माणूस म्हणत होता हे गलत आहे ऐसा नाही होता अरे बाबा चल रे बोल ना नाही बोलता मला सस्पेंड करून टाका बरं मी सांगणार नाही मला त्या आकाशवाणीच्या माणसानं का त्याचा भरोसा नव्हता इंदिरा गांधी पडतील म्हणून तसा माझा होता की ही फॅमिली पडणार नाही बाबा म्हणून पण त्यालाच चारी मुंड्या चित आपाने केले त्याचा आम्हाला गर्व आहे अभिमान आणि आपानी आजचा कार्यक्रम बघितल्यानंतर खरं तर मी सांगू मी आसामला होतो तुमचा विश्वास बसणार मी काल या वेळेस मी आसामला होतो आणि त्या कामाख्या देवीच्या मंदिराच्या समोर फोन आला अण्णा तुम्हाला यावं लागतं म्हणून तर ती चार वाजताचा कार्यक्रम सोडायचा नाही म्हणून आणि म्हणून डायरेक्ट हैदराबाद आलो हैदराबाद इथं आलो केवळ ह्या कार्यक्रमाला हजर राहण्यासाठी कार्यक्रम एवढा आयुष्याला मला आताही माहित एवढा मोठा असेल म्हणून आणि बोलवलं कोणाला आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री त्यांची फार मोठी परंपरा हिली आहे त्यांचे वडील शंकरराव चव्हाण मराठवाड्याच श्रद्धा स्थान राहिलेलं आहे दुष्काळी मराठवाड्याला पाणी पाजवणारा माणूस त्याच नाव आहे शंकरराव चव्हाण साहेब आणि त्या शंकरराव चव्हाणांचं अशोकराव चव्हाणांचा मराठवाड्यामध्ये खूप मोठा दबदबा आहे आणि म्हणून कदाचित आपण असा विचार केला असेल की के मी एक नेहमी गोष्ट सांगत असतो पोरसाची शिकंदराची आपणाला माहित आहे या दोघाचं युद्ध झालं आणि युद्धामध्ये पोरस जिंकला नाही सिकंदर जिंकला पोरस हारला पोरसाला धोरण आणण्यात आलं त्यावर सिकंदर विचारतो तुला मी कसं वागू तर पोरस म्हणतो तू राजा आहेस मी राजा आहे राजाला राजासारखं सारखं वागाव आणि म्हणून रमेश विचार केला असेल अशोकराव चव्हाण इथं येत आहेत ते आपले राजेच आहेत तर त्या राजा राजा राजाला या राजानं राजासारखं राजा वागवावं आणि पलीकडले मग ते दोन राजेच आहेत दोसराज पाटील आमची आजी शंभर शंभर संस्थेचे मालक आहेत ते काही कमी राजे नाहीत आणि म्हणून यांना यांच्या मानासारखं वागवण्यासाठी मेळावा घेतलेला आहे चंद्रकांत मला दोन मिनिट सूट आहे का बोलू बनित ते सारखं म्हणते कमी करा भाषण कमी करा म्हणत बोलू का दुसराच पाटील अध्यक्ष झाल्यानंतर सगळ्याला धक्का बसला का नाही दुसराच पाटील कसा अध्यक्ष होते आमचे मला तर वाटलं उदगीरचाच एक बसोराज आहे मी कन्फर्म केला पला पा कोणते बसोराज झाले उमरग्याचे झाले त्याच्यानंतर चर्चेला होत आला आणि काही लोक म्हणाले भसुराज पाटील माजी राज्यमंत्री काँग्रेसचे अध्यक्ष बघा आमचं किती भाग्य आहे काँग्रेसचे कार्याध्यक्ष महाराष्ट्राचे आणि त्यांचे नेते अशोकराव चव्हाण अध्यक्ष होते ते नेते दोन्ही आज आमच्या पक्षात येत आहेत आमच्या डोळ्याचं पाल भेटलं हे बसराज पाटला राज्यमंत्र्याचा माणूस जिल्हाध्यक्ष हो का आता मी एक माझा प्रसंग सांगतो साहेब मी फार जुना कार्यकर्ताय तुमच्या सरकार चळवळीतला कार्यकर्ताय एकोणीस जवळपास पन्नास वर्षाचं मी पंचवीस वर्ष जनता आणि तीस वर्ष भाजपाचा मी कार्य आहे जनता दलातून मला मुंडे साहेबांनी मला पाडल्यानंतर पक्षात घेतले मला विचारले तुला काय करायचंय सांग मी मुलं साहेब अजून निवडणूक चार वर्ष आहे एक तर मला आमदार करा मला माझ्या लेवलचं पद द्या आता जे माझ्या पक्षात पद आहे महाराष्ट्राचा सरचिटणी जनता दल ते मला द्या साहेबांनी हेच म्हणले आणि मग त्याच्यानंतर महिन्याला शरद भाऊ कुलकर्णीचा फोन आला गुनराव केंद्रे तुम्हाला लातूर जिल्ह्याचा सरचिटणीस करण्यात आलेला आहे काहीतरी घोळ झाला सरचिटणीस करण्यात आलं मी साहेबाला फोन केलो साहेब अभिनंदन म्हणून राहू तुमचं अभिनंदन तुम्हाला सरचिटणीस करण्यात आलं औ साहेब मला तुम्ही सरचिटणीस करतो म्हणलं होतो महाराष्ट्राचा साहेब म्हणाले अरे तुमचा अध्यक्ष कोण आहे बघा तुमचा अध्यक्ष गोपाळराव पाटील आहेत त्याच्याबरोबर तुम्ही तुमचा थोडा मोठेपणा नाही म्हणले आणि भाजपचा सरचिटणीस जिल्ह्याचा आणि जनता दलाचा देशाचा सरचिटणीस बरोबर आहे आणि आता बसुराज पाटील काँग्रेसचा देशाचा अध्यक्ष आणि आमच्या लातूरच्या भाजपचा जिल्हा अध्यक्ष बरोबर आहे काय गर्दी आहे किती खाली गर्दी बाहेर गर्दी मला लागला अर्धा घंटा यायला मध्ये एवढी गर्दी आणि एवढे नेते आमच्या पक्षात आला तर त्या पक्षाचा जिल्हाध्यक्ष होण्याचा मान बसराज पाटील साहेबांना मिळाला आणि म्हणून मी ज्या माणसाला अनुभव आहे म्हणजे होय आमचे देवेंद्र फडणवीस की साधे नेते नाहीत ने। त्यांनी विचारले लातूर मध्ये नेते भरपूर आहेत पण लातूरला बाहेरून एक नेता आणावं जे सगळ्याला संभाळून घेईल आणि मग तेव्हा अभिमानी हसलालाय त्याच्या मनातून उकळी फुटली अशी रमेश आप्पा संभाजीराव पाटील भैया अभिमान्य आहे का कि खेळ खेळ पाशा पटेल साहेब तर हे खेळ फक्त हे माणूस निरुपद्रोही चारित्र्यवान हार्ड वर्कर असा माणूस ज्यानं उस्मानाबाद बी जिंकला ज्या माणसानं अवशयी जिंकला अशा माणसाला लातूर जिल्ह्याचा अध्यक्ष करण्यात आलं आमचं गत वैभव कुणी कुणी म्हणतंय आता जिल्हा परिषद कशी येते संभाजीराव पाटील साहेब अभिमान्यू रमेश साहेब यांनी मिळून जिल्हा परिषद आणली पंचायत समिती आणली महानगरपालिका आणली नगरपालिका आणली तेवढाच झेंडा त्याच्यापेक्षा ते सवयी झेंडा ही टीम स्टेज वरची लावल्याशिवाय राहणार नाही मा आणि माझ्या जे बहिणी बसल्यात का रे समोर लाडख्या माय नमस्कार माय तुम्हाला साष्टांग दे तुम्ही आमचं सरकार आणलं हो आणि तुम्हीच आमची जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका आणणार आहोत देवेंद्र फडणवीस सत्य बोलणारा माणूस आहे खरं बोलणारा माणूस आहे तुम्हाला न घाबरणारा माणूस आहे तुम्हाला दीड हजार केलाय एकवीसशे देतो म्हणलंय एकवीस पंधराशे बयान आहे पण दिवाळीला तुम्हाला दिवाळीच्या सन्मानात पुढे मागी एकशे केल्याशिवाय राहणार नाही पूर्णपणे आमच्या पक्षाच्या मागे व्हावा अशोकराव चव्हाण साहेब बसवराज पाटील साहेब इथं आले आमचे अजितराव भी पण ह्यांना मी नतमस्तक नमस्कार करतो आणि आमच्या जिल्ह्याकडे लक्ष ठेवा साहेब तुमचं इतर नेत्यासारखं नाही आमच्या जिल्ह्यामध्ये शिवराज पाटलाचं नाव वेगळं आहे साहेब शंकरराव चव्हाणचं नाव वेगळं आहे पाटला साहेब अनेक नेते आहेत पण त्यांच्या पेक्षा वेगळे आमच्या ताई म्हणाल्या स्माईल केले पाटील साहेबांनी स्माईल नुसतं नाही मन लावून ताई त्यांनी तुमच्यासाठी काळजी घेतले दुर्दैवानं तुम्हालाही अंदाज आणली आम्हालाही अंदाज आणली थोडक्या मतानं तुम्ही पराभव झालो पण पर कलकी आज की हार मे कलकी है ताई उद्याशी तुम्ही आमदार आहात माझ्या तुम्हाला पाटील साहेबांना अजितराव पाटील साहेबांना मना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझं भाषण संपतो बोला भारत माता की काय आवाज आहे बरो भारत माता की माझ्या बहिणी बोला भारत माता की